मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील लाभधारकांनी eKYC कशी करायची आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी लाभार्थ्यांनी www.ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर मुखपृष्ठावर eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर eKYC form उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड, ज्याला इंग्लिशमध्ये कॅप्चा असे म्हणतात, तो त्यावर नमूद करायचा आहे. त्यानंतर आधार प्रणालीसाठी संमती दर्शवून सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला OTP येऊन जाईल. त्यानंतर आपले eKYC याआधीच पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल. त्यानंतर आपल्याला दोन गोष्टी दिसतील, त्या म्हणजे जर आपली eKYC झाली असेल तर eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल आणि जर आपली eKYC झाले नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासला जाईल. आधार क्रमांक हा लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र यादीत नाही असा संदेश येईल. पण जर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. ते सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर eKYC पृष्ठावर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत कोड कॅप्चा नमूद करावा लागेल. आधार व्हेरिफिकेशनसाठी संमती दर्शवून सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईल क्रमांक झालेला OTP, आलेला OTP हा स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्गन पर्याय निवडावा. खालील बाबी प्रमाणित कराव्यात, म्हणजे डिक्लेरेशन द्यावे. 1. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. त्यावर होय किंवा नाही असं डिक्लेरेशन द्यायचं आहे. त्यानंतर 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. त्यामध्ये दोन ऑप्शन्स आहेत, होय किंवा नाही. नंतर चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.